मार दिए, ताला मार दिए। हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। रोड गटर
पालिका से अगर जनता का काम नहीं होगा तो ये ऑफिस बंद की जाएगी. उन सभी ऑफिस को आज के बाद कांग्रेस पार्टी का हर एक कार्यकर्ता जाके ताला मारेगा.
काँग्रेस पक्षाचा हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो. हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो.
कार्यालयाला टाळं लावलं, आयुक्तालयाला टाळं कधी लावणार?
ही प्रभाग समिती बी मधून सुरुवात आहे. ज्या ज्या कार्यालयामधून भ्रष्ट कारभार होत आहे त्या सर्व कार्यालयामध्ये टाळे मारले जातील आणि शेवटचा जो मुखिया आहे त्यांचा सरपंच Vasai Virar महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या मुख्य कार्यालयात देखील टाळा टाळा मारला जाईल.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयासमोर. आपण जर पाहिला तर नालासोपारा Vasai Virar या शहरामध्ये खड्डे बुजवले जात नाहीयेत, अधिकारी आपलं काम वेळेवरती करत नाहीयेत, अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट आहेत, अधिकारी आरक्षित भूखंड बिल्डरांच्या घशात घालतात. या विरोधात आता काँग्रेस एकवटलेली आहे आणि काँग्रेसने आज चक्क टाळेजाम आंदोलन केलेलं आहे. काँग्रेसने या कार्यालयाला चक्क टाळा लावलेला आहे. जाणून घ्या, आपल्यासोबत काँग्रेसचे नेते आहेत. काँग्रेसची येणाऱ्या काळात या सगळ्यामध्ये भूमिका काय असणार आहे? आज आपने यहाँ पे ताला लगाया है, आपको लगता है ताला लगाने से जो समस्या है वो पूरी लोगों की समस्या पूरी होगी?
देखिए, ताला लगाने की जरूरत क्यों आन पड़ी? यदि महानगर पालिका के अधिकारी कर्मचारी, यदि ये जनतंत्र है, जनता का बनाया हुआ ऑफिस है, जनता के टैक्स से बनाया हुआ ऑफिस है, यदि ये जनता का काम नहीं करेंगे, ये जो रोड बनाते हैं इसमें तीन महीने की गारंटी नहीं देते हैं. अभी तो इन्होंने थोड़ी सी ट्रांसपेरेंसी लाई है कि कम से कम बोर्ड पे लिखते हैं कॉन्ट्रैक्टर का नाम ये है, इस रोड बनाने में इतना खर्चा हुआ है. उसके नीचे आप एक नई कल्चर की शुरुआत कीजिए, उसके नीचे लिखिए इस रोड पर पांच साल की गारंटी है. हम हम जो वोट देते हैं उस वोट की पांच साल की गारंटी है कि नहीं है? पांच साल की गारंटी है ना? ऐसा है कि हमने जो वोट दिया सांसद को, विधायक को या नगर सेवक को, तीन महीने बाद वो नगर सेवक रिजाइन देना पड़ेगा उसे? ऐसा नहीं है ना? राइट टू रिकॉल नहीं है ना? जब हमारे वोट की गारंटी पांच साल है सर, तो रोड की गारंटी भी आप पांच साल दीजिए. ताला लगाना एक सांकेतिक आंदोलन है कि हम ताला नहीं लगाए तो हमारे पास और क्या रास्ता बचा है, आप बताइए. हम लोग सत्य अहिंसा गांधी जी के मार्ग पर चलने वाले लोग हैं, डेली कमाते हैं, डेली खाते हैं, हमें ये करना ही क्यों पड़ रहा है, आप समझिए.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे रामदास वाघमारे आहेत. रामदासजी, टाळा लावलंय, आता एका कार्यालयाला टाळा लावलाय, काय मनामध्ये आहे काँग्रेसच्या मनामध्ये नेमकं काय?
काँग्रेसच्या मनामध्ये जे आहे ते केवळ काँग्रेसच्या मनामधलं नसून सर्वसामान्य जनतेच्या मनामधलं आहे. सरकारी कार्यालयामध्ये, Vasai Virar महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये बसलेले अधिकारी जर भ्रष्ट कारभार करत असतील आणि ते कॉन्ट्रॅक्टरसाठी राबत असतील, भूमाफियांसाठी राबत असतील, तर त्यांनी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन बसावं. जनतेच्या पैशातून पैशातून उभारलेल्या कार्यालयामध्ये बसायचे त्यांची काही लायकी नाही आहे. त्यामुळे सरकारी कार्यालयाला आज टाळं लावण्यात आलेलं आहे आणि जे सुधारले नाही तर उद्या यांच्या तोंडाला काळे फासण्याची पण आमची तयारी आहे. जनतेची कामं होणार नाही तर जनतेच्या पैशातून पगार पण ह्यांचा बंद केला जाईल, कारण की जनतेने निवडून दिलेले विधायक, नगरसेवक हे जनतेची कामं करत नाही आहेत, तर जनतेने आता बघायचं कोणाकडे. त्यामुळे जनता स्वतःच रस्त्यावर उतरलेली आहे आणि जनता आता स्वतःच स्वतःच्या कामासाठी पुढारलेली आहे.
एका कार्यालयाला टाळं लावलं, आयुक्तालयाला टाळं कधी लावणार?
ही प्रभाग समिती बी मधून सुरुवात आहे. ज्या ज्या कार्यालयामधून भ्रष्ट कारभार होत आहे त्या सर्व कार्यालयामध्ये टाळे मारले जातील आणि शेवटचा जो मुखिया आहे त्यांचा सरपंच Vasai Virar महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या मुख्य कार्यालयात देखील टाळा टाळा मारला जाईल. तरी जर हे सुधारलं नाही तर ह्यांना आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. की इथून आम्ही त्यांना एक इशारा देत आहोत की सुधरा. जनतेच्या पैशातून पगार घे घेऊन आपले घर चालवणारे अधिकारी, एअर कंडिशन कारमधून फिरणारे अधिकारी, एअर कंडिशन ऑफिसेसमधून बसणारे अधिकारी, तुम्हाला पगार ह्या जनतेच्या पैशातूनच जातो. त्यामुळे जनतेची कामं जर तुम्ही करणार नाही तर जनता तुम्हाला ऑफिसमधून बाहेर काढेल आणि राहत्या घरातून पण बाहेर काढेल.
आपण एकंदरीत जर पाहिला तर प्रभाग समिती ब च्या कार्यालयाला काँग्रेसने आता टाळा लावलेला आहे. काँग्रेसचं असं म्हणणं आहे की वेळीच जर Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या अधिकारी काम केली नाहीत तर आयुक्ताला देखील टाळा लावायला आम्ही कमी करणार नाही. लवकरच महा Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत अनिल कुमार पवार यांच्या कार्यालयाला देखील काँग्रेस टाळा लावणार. आता हे पाहण्यासारखं ठरेल की काँग्रेसचं हे आंदोलन किती पद्धतीने यशस्वी ठरेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.